नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत घोसाळ्याची भजी. तर अजिबात सोडा न घालता आपण खमंग आणि खुसखुशीत ही भजी करणार आहोत. खूप छान लागतात गरमागरम ही भजी खाण्यासाठी. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि घोसाळ्याची भजी सोडा न घालता मस्त कुरकुरीत कसे करायचे ते बघूया. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. शेजारी बेल आयकनचं बटन आहे ते नक्की क्लिक करा. तर आपण भजी बनवण्यासाठी इथे एक भांड्यामध्ये दीड कप बेसन पीठ घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी त्याच कपाने अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलंय. तांदळाचं पीठ घातल्यानंतर ही भजी खूप छान अशी कुरकुरीत होतात. तर याच्यामध्ये मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा हातावरती कुस्करून घालून घेऊया. तर बघा, आपण ओवा हातावरती असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे भज्यांमध्ये खूप छान असं लागतो आणि भजे खूप छान असे टेस्टी लागतात. तर ओवा घालून घेतल्यानंतर आता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, छोटा तुकडा अद्रकचा आणि एक छोटा चमचा जिरे घातले आणि त्याचं असं जाडसर वाटण तयार करून घेतले. तर दोन चमचे आपण याच्यामध्ये हे वाटण करून घेतलेलं घालून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा हळद पावडर घालून घेतली आणि एक छोटा चमचा आपण याच्यामध्ये लाल तिखट घालून घेतले. तिखट तुम्ही थोडंफार कमी जास्त करू शकता. तिखट घालून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे पीठमध्ये आपण जे साहित्य घालून घेतलंय ते पिठामध्ये व्यवस्थित असं एकत्र करून घेऊया अगोदर, आणि एकत्र करून झालं की नंतर याच्यामध्ये आपण थोडं थोडं करत पाणी घालून घेऊया. तर आपण इथे साधं पाणी घेतलेलं आहे, याच्यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालू आणि हे घट्ट असं भिजवून घेऊ. जास्त पातळ करायचं नाही आणि जास्त घट्ट देखील ठेवायचं नाही. जे आपण घोसाळ्याच्या फोडी करून घेऊ त्याच्यामध्ये व्यवस्थित असं कोट होईल अशा पद्धतीचं पीठ आपण इथे भिजवून घेऊया हे. तर बघा, अशा पद्धतीने इथे मी पीठ थोडं थोडं करत पाणी घालून घेतलं आणि मस्त असं एकत्र करून घेतलं. त्याच्यामध्ये अजिबात गाठी ठेवलेल्या नाहीत. अशा पद्धतीने थोडंसं घट्ट सरस ठेवायचं, जास्त पातळ करायचं नाही, म्हणजे भजे खूप छान असे मस्त तयार होतात. तर बघा, अशा पद्धतीने पीठ आपलं झालेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवलंय. इथे मी तीन घोसाळे घेतलेले आहेत. तर मस्त कवळे लुसलुशीत असे घोसाळे घेतलेले आहेत. अगोदर स्वच्छ धुवून घेतलेत. आता याच्या आपण फोडी करून घेऊया. तर फोडी करताना आपल्याला जास्त पातळ किंवा जास्त जाड करायचे नाही, मध्यम आकाराच्या आपण फोडी केल्यात बघा या पद्धतीने. तर बघा, अशा पद्धतीने आपण आता घोसाळ्याच्या फोडी करून घेऊया. तर एकदम सोप्या पद्धतीने खमंग खुसखुशीत हे भजे खूपच छान लागतात. गरमागरम चहासोबत सुद्धा तुम्ही एन्जॉय करू शकता अशा पद्धतीने भजे जर बनवले तर. बघा, ह्या पद्धतीने घोसाळ्याच्या इथे मी फोडी करून घेतलेल्या आहेत, एक ताटामध्ये काढून घेतल्यात. जास्त जाड नाही किंवा जास्त पातळ देखील नाही, अशा पद्धतीने फोडी करून तयार झालेले आहेत. तर पीठ आपण पुन्हा एकदा चमच्याने एकत्र करून घेऊया आणि याच्यामध्ये आपण आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. तर एक मूठभर याच्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेतली. पुन्हा चमच्याने एकत्र करून घेऊया आणि मस्त हे आपलं बेसन पीठ तयार झालेलं आहे भजी बनवण्यासाठी. तर गॅसवरती मी तेल अगोदरच ठेवलेलं आहे तापण्यासाठी. तर पॅनमध्ये मी तेल ठेवलेलं आहे, म्हणजे याच्यामध्ये जास्तीचे भजी आपल्याला बनवतात येतात. खोलगट कढईमध्ये जास्तीचे बनवता येत नाही. तर तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण आता घोसाळ्याची फोड घ्यायची आणि पिठामध्ये बुडवून एक एक अशी सोडून घ्यायची. तर बघा मस्त असं पीठ आपलं इथे तयार झालेलं आहे. जास्त पातळ करायचं नाही. आता गॅस इथे मी मध्यम ठेवलेला आहे. मध्यम गॅसवरती आपण छानपैकी हे भजे चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. तर बघा आपण याच्यामध्ये अजिबात सोडा घातलेला नाही किंवा आपण याच्यामध्ये गरम तेलसुद्धा घातलेलं नाही, तरी देखील हे भजे खूप छान असे कुरकुरीत होतात. आपण याच्यामध्ये दीड कपासाठी अर्धा कप तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तांदळाचं पीठ टाकलं की भजे खूप छान असे कुरकुरीत तयार होतात. तर तुम्ही बघू शकता आता एक चार पाच मिनटं झालेले आहेत. मध्यम गॅसवरती मी छानपैकी कलर बघू शकता तुम्ही, मस्त कलर आलेला आहे आणि भजी देखील छानपैकी कुरकुरीत झालेले आहेत. आता एक ताटामध्ये काढून घेऊया आणि हे अजिबात तेलकट होत नाही, खायला खूपच छान लागतात. तर ताटामध्ये झालेले आपण आता काढून घेऊया आणि राहिलेले पण आपण आता ह्याच पद्धतीने तळून घेणार आहोत. तर बघा एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट देखील होतात, जास्त वेळ पण लागत नाही. तर अशा पद्धतीने हे घोसाळ्याचे भजे तयार करायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही, खायला खूपच छान लागतात. तर आता राहिलेले देखील आपण अशाच पद्धतीने तळून घेऊया. जेवढे तेलामध्ये बसतील तेवढे आपण याच्यामध्ये सोडून घेऊया आणि असं पसरट भांडं ठेवायचं, पसरट कढई पॅन ठेवायचं, म्हणजे जास्तीचे आपल्याला बनवता येतात. तर बघा राहिलेले मी आता ह्याच पद्धतीने तेलामध्ये सोडून घेतले आणि संपूर्ण आपण आता ह्याच पद्धतीने तळून घेऊया. तर संपूर्ण घोसाळ्याचे भजे आपले इथे तळून झालेले एक ताटामध्ये मी काढून घेतलेले आहेत. आणि मस्त असे चटपटीत गरमागरम आणि कुरकुरीत आपले घोसाळ्याचे भजे रेडी झालेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील नक्की बनवून बघा. बनवायला खूपच सोपे आहे, झटपट होतात आणि खायला तितके छान लागतात. तर अशा पद्धतीने घोसाळ्याचे भजे आपले इथे तयार झालेले आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून सगळ्यांना धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत.